कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
श्रीनिवास बोल, काय बोलायचं होतं तुला माझ्याशी?
नाही, काही नाही.
असं कसं श्रीनिवास, तू मुंबईहून परत आल्यापासून मी बघते फार विचित्र वागतोयस हा तू. काय झालं एक्झॅक्टली? कालचं ठीक होतं, चारू घरातून निघून गेली म्हणून तुला टेन्शन आलं असेल, I understand. पण आजचं काय? श्रीनिवास, मावशीसाठी एवढी मोठी अपॉर्च्युनिटी समोरून चालून आली. मुंबईतल्या मोठ्या कंपनीचं काम मिळतंय तिला. तिच्या स्टिचिंग बिझनेसला किती मोठा फायदा होणार आहे कळतंय का? पण तू त्यासाठीही एक्सायटेड नाहीयेस. Srinivas, I know this is not you. तू तिला आल्यापासून काही विचारलंही नाहीयेस. काय झालंय प्लीज सांग.
होय, खरंच काही नाहीये.
श्रीनिवास, मला आता भीती वाटते. निशी आणि नीरज खरंच ठीक आहेत ना तिकडे? तिथलं काही लपवतोयस का?
नाही अगं, खरंच सांगण्यासारखं काही नाहीच आहे.
नाही मग काय प्रॉब्लेम आहे? का वागतोयस तू असा?
ओवी,
सी, हे सगळं ना तू मुंबईहून परत आल्यापासून होतंय. इथून गेलेला श्रीनिवास असा नव्हता. प्लीज प्लीज मला सांग काय झालं मुंबईत असं की तू एवढा शांत शांत आहेस?
ओवी, मला मला तुला काहीतरी दुसरं सांगायचंय. ते सांगितल्याशिवाय मला मला चैन नाही पडणार.
ह्या थांबलेच नाही, सांग काय झालं?
हे बघ, मी जेव्हा मुंबईला गेलो होतो तेव्हा.
तेव्हा?
होवी,
चारू,
अगं तू इथे आहेस. मला वाटलं तू डुग्गूचं ट्युशन घेऊन परस्पर निघून गेलीस की काय.
का ग, काही काम आहे का?
नाही ग, मला तुला फक्त एवढंच विचारायचं होतं की तू मला सुद्धा कथ्थक शिकवशील? मला पण शिकायची इच्छा आहे.
कथ्थक? हे असं अचानक का वाटलं तुला?
ओवी, कसं आहे ना, आता मी इथे जेवढे दिवस आहे तेवढे दिवस मला तुम्हा सगळ्यांचे चांगले गुण माझ्याबरोबर घेऊन जायचे आहेत. त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. म्हणून प्लीज असं काही छान शिकले तर माझा वेळसुद्धा निघून जाईल.
चारू, ते सगळं बरोबर आहे अगं, पण कथ्थक असं 2-4 दिवसात नाही शिकतायत. ओके ओके, ठीक आहे. तुला शिकायचं ना, मी शिकवेन तुला.
Zee5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.